बऱ्याचदा स्किल नसून सुद्धा फक्त सोशल मीडियावरती फॉलोअर्स आहेत म्हणून ऍक्टर्सला डावलून त्यांना रोल्स मिळतात, हे होऊ नये. बाकी social media is a source of entertainment, एक वेगळा भाग आहे. जसं थिएटर आहे किंवा टेलिव्हिजन आहे, स्टेज आहे, सगळे वेगवेगळे जे माध्यमं आहेत त्यात सोशल मीडिया एक वेगळं माध्यम राहू दे ना. पोस्ट म्हणजे माझा एक इंटरव्ह्यू झाला होता आणि त्यात त्यांनी प्रश्न विचारला होता, हा महत्वाचा आहे. बऱ्याचदा आपण उत्तर ऐकतो पण आपल्याला त्याच्या मागचा प्रश्न माहीत नसतो, त्यामुळे आपल्याला एक्झॅक्टली पूर्ण सिच्युएशन कळत नाही. तर मला असं विचारलं गेलं होतं की एक कलाकार म्हणून तुला काय वाटतं जेव्हा इन्फ्लुएन्सर्स म्हणजे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सची तुलना ऍक्टर्स बरोबर केली जाते आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा ऍक्टर्सला रिजेक्ट करून इन्फ्लुएन्सला रोल्स मिळतात सिनेमाजमध्ये किंवा अजून इतर काही प्रोजेक्ट्समध्ये, तर त्याच्याबद्दलचं माझं मत ते मी मांडलं होतं. तर I have nothing against anybody. सगळ्यांनी पुढे जावं, सगळ्यांनी वेगवेगळे आपल्याला जे वाटतं, जे आपल्याला आवडतं त्या त्या मार्गाने, जे कम्फर्टेबल आहे त्या मार्गाने पुढे जावं. पण हे समजणं फार गरजेचं आहे की सोशल मीडिया आणि सिनेमा किंवा टेलिव्हिजन किंवा स्टेज हा खूप भिन्न गोष्टी आहेत, त्यांचा एकमेकांशी काहीही संबंध नाही आहे. त्यामुळे आपण चुकतो कारण आपण ते मिक्स करत चाललोय. आणि हे तर चुकीचं आहे की मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा सोशल मीडिया नव्हतं वगैरे वगैरे, ठीक आहे, आता आलंय. हा काही लोकांचा शॉर्टकट असू शकतो की मी याच्यातून फेमस होऊन मग माझं टॅलेंट दाखवेन. तर ज्यांच्यामध्ये खरंच टॅलेंट आहे त्या लोकांनी जर हे शॉर्टकट म्हणून वापरलं तर त्यात काही हरकत नाहीये, पण ते तिथपर्यंत पोहोचल्यानंतर पण त्यांची प्रॉपर चाचणी व्हावी. जशी आम्ही, मला माहितीये की मी कितीतरी ऑडिशन्स देऊन इथपर्यंत आली आहे. मी या शहरात सुद्धा राहत नव्हते, मी रोज बसनी यायचं, म्हणजे आता हे सगळं मी राम कहाणी सांगणार नाही, ते खूप मोठं आहे, पण खूप कष्ट करून पहिला रोल मिळाला. म्हणजे आजही असं वाटतं की परत ते सगळं करावं लागलं तर मला नाही करता येणार, एवढं ते भयानक आणि इतकं भीतीदायक वाटतं मला ते. तर एवढा स्ट्रगल करून आपण इथपर्यंत पोहोचतो. तर सोशल मीडिया हा शॉर्टकट जरी असला तुमच्यासाठी तरी ते जरी इथपर्यंत जरी पोहोचले तर इथून त्यांची चाचणी व्हावी. ज्या लोकांमध्ये ते खरंच स्किल नाहीये अशा लोकांना बऱ्याचदा स्किल नसून सुद्धा फक्त सोशल मीडियावरती फॉलोअर्स आहेत म्हणून ऍक्टर्सला डावलून त्यांना रोल्स मिळतात, हे होऊ नये. बाकी social media is a source of entertainment, एक वेगळा भाग आहे. जसं थिएटर आहे किंवा टेलिव्हिजन आहे, स्टेज आहे, सगळे वेगवेगळे जे माध्यमं आहेत त्यात सोशल मीडिया एक वेगळं माध्यम राहू दे ना. त्याच्या जर मला जाऊन बसून लाईव्ह नाटक बघायचं तर मी नाटक बघायला जाईन, मला सिनेमा बघायचं तर मी ओ टी टीवर किंवा थिएटरमध्ये येऊन बघेन. तसंच तुम्हाला सोशल मीडियावरची एखादी गोष्ट आवडत असेल तर तुम्ही फोनवरती एन्जॉय करूच शकता, पण त्या दोन गोष्टींना मिक्स करण्यात काहीच अर्थ नाही मला असं वाटतं. कारण acter होणं इतकं सोपं नाही आहे, ह्याच्यात खूप कष्ट आहेत. फक्त स्क्रीन समोर उभं राहणं, फक्त स्क्रीन समोर उभं राहणं सुद्धा खूप अवघड असतं खरं तर. त्यात ऍक्टिंग करणं, आणि आम्ही मी आत्ताच माझं शूटिंग संपून इथे आले तर ते जे स्केड्यूल असतं त्यात तुम्हाला एक रोल लक्षात ठेवणं, बेरिंग पकडणं, एवढे मोठे मोठे डायलॉग्स पाठ करणं, प्रत्येक रोल वेगवेगळा करणं, हा जो एक अभ्यास आहे ना तो मोठा अभ्यास आहे. त्यामुळे या दोन गोष्टींना मिक्स करू नये. तुम्ही करा तुमचं, आम्ही करतो आमचं, आणि त्यातही कोणी चांगलं असेल तर ऑलवेज welcome.
असं माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
कुठेतरी तुला असं वाटतं की त्यांचं मानधन जास्त असतं.
असू शकतं, कारण बऱ्याचदा मी ऐकलंय की इन्फ्लुएन्सर्स म्हणतात की आम्हाला एका दिवसाचे हे कोलॅबोरेशन केल्यावर एवढे मिळतात, तर मिळत असतील. म्हणजे आता मला वडापाव खायचा आहे तर मी त्याला दहा रुपये देईन किंवा किती असतील जे काही पंधरा दहा रुपये देईन, आणि मला समजा सुशी खायची तर त्याचे पैसे वेगळे असतील. तर दोन गोष्टी सेम नाही ना. आता मी सुशी खायला जाऊन मी वडापावचे पैसे देऊ नाही शकत, तर इथे एवढे मिळतात, तुम्हाला तिथे तेवढे मिळत असतील तर ते तिथे मिळतात ना. तर त्याचे ते सेम अगेन की ती तुलना होऊ नये. आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे कोणाला किती द्यायचे, पण तरी माझ्या मेकर्सला पण रिक्वेस्ट आहे की आपण हे मिक्स करू नये, कारण आपण एकाचं नुकसान केलं ना की सगळ्यांचं, it's a chain reaction. असं काही एका दिवसात ह्यांचं नुकसान झालं माझं काही होणार नाही बाबा असं नाहीये. जसं फायनान्शियली पण जग एका ह्याच्यावरती चालतंय, it's a cycle, तशी ही एक सायकल आहे. माझं नुकसान झालं की उद्या थोड्या दिवसांनी तुझं होणार आहे, मग तुझ्या मागे कोणाचं तरी होणार आहे. तर ही ही सायकल आहे ती आपल्यापर्यंत पोहोचणार. त्यामुळे आपल्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका, एवढंच मला म्हणायचंय.
की तरुण तरुण पिढीला असं वाटतं की अं, म्हणजे इंस्टाग्रामवरती आलं किंवा शॉर्ट व्हिडिओ केले की मी acter झालो, त्यांना तुला काय म्हणायचं?
मी इतकी वर्ष काम करतेय, मी नाटक पण करतेय, मी टेलिव्हिजन करतेय, मी फिल्म्स पण मला जशा मिळतात तशी करते आहे, हिंदीतही काम केलंय, मराठीतही केलंय, तरी अजूनही मला इतकी वर्ष काम करून असं वाटतं की आपल्याला खूप काही शिकायचंय. कारण दर दिवशी सेटवर गेल्यावरती कुठेतरी असं वाटतं की मी शंभर टक्के नाही दिलं, मला अजून चार गोष्टी शिकण्याची गरज आहे. आणि जितक्या नवीन लोकांबरोबर तुम्ही कामं करता किंवा जुनी लोकही, प्रत्येकाबरोबर भेटल्यानंतर किंवा प्रत्येक दिवशी नवीन सीन हातात आल्यानंतर असं वाटतं की हे मी नव्हतं केलं आधी कधी, हे आजचं माझ्यासाठी वेगळं चॅलेंज आहे. आणि बाकीच्यांचे सीन्स बघूनही असं होतं की हिला जे जमतंय किंवा ह्याला जे जमतंय हे शिकण्याची गरज आहे. त्यामुळे हा अभ्यास इतका अनलिमिटेड आहे, तो जितका करू तितका कमी पडेल. त्यामुळे एका दिवसात किंवा काही वर्षात, मला असं वाटतं आयुष्यभरात तुम्ही पूर्णपणे acter होऊ शकत नाही. It's a struggle every day. त्यामुळे जर कुणाला असं वाटत असेल की तुम्ही दोन दिवसात व्हाल तर त्याचं नुकसान त्यांना होणार आहे. जसं तू काही वाईट केलंस तर त्याचं कर्म, त्याचं कर्म, त्याची फळं तू भोगणार आहेस, मी भोगणार नाहीये. त्यामुळे एखाद्याला जर वाटत असेल की ते सोपं आहे तर त्याचे परिणाम त्यांना लवकरच दिसतील. ते सोपं नाहीये हे मला माहिती आहे.